घाटावली पण मंडळी बोलतोय आम्हाला घाटावर बघायचं आहे, मुंबईची मंडळी बोलतोय, काय कराल तुम्ही?
नाही, सध्या तरी बैल मुंबईलाच आहे. जेव्हा मोठं मैदान असेल त्या मैदानाला मथुर घाटावरती जाईल पळायला.
चालेल चालेल.
आपल्याला आमंत्रण केलं होतं, त्यासाठी आपण बैल इथे घेऊन आलो होतो. खूप सारा प्रेक्षकांचा प्रेम आणि हे सर्व गोष्टी मथुरसोबत फोटो काढण्यासाठी भरपूर सारे पोरं आले आणि खूप आनंद वाटतो.
नमस्कार मित्रांनो, आज मित्रांनो आपल्या आई एकविरेची पालखी, भव्य दिव्य अशी खूप मोठी पालखी जी आपली जरीमरी आहे प्रसन्न तिसगाव या मंदिरातून आज तिची सुरुवात होत आहे आणि खूप सारे भाविक श्रद्धालू जी मुलं आहेत खूप साऱ्या मोठ्या संख्येने तिथं आज या पालखीच्या सोहळ्यामध्ये सहभाग घेणार आहेत. आणि मला वाटतं 2 ते 3 दिवसाची ही पालखी असणार आहे, मला कन्फर्म माहीत नाही, पण तिथं त्या पालखीच्या सोहळ्यामध्ये जी आज मुलं चाललेत ना त्यांचा कुठेतरी जोश जल्लोष वाढवण्यासाठी आज आपले महाराष्ट्राचे काही नामांकित बैल त्या पालखीच्या सोहळ्यामध्ये तिथं सहभागी होणार आहेत. आता त्यांचं प्रदर्शन असणार आहे. तर कशा प्रकारे कोण कोण तिथं येणार आहेत, मला माहिती पडलं आहे मथुर, सोन्या आणि भरपूर सारी नामांकित बैल तिथं येणार आहेत. तर मी आता तिथं पोचतोय, कारण मी काल मैदान करून आल्यामुळं थोडा मला उशीर झाला, पण जास्त वेळ नाही, थोडा थोडा काही मुलाखती घेण्याचा प्रयत्न करीन, कशा प्रकारे हा पालखीचा सोहळा असेल. त्याच्यानंतर आपले दोरलीचे हेमंत शेठ बोलोरे यांचा पण हा मला वाटतं हरण्या पण तिथं असणार आहे, पालेगाववाल्याचा बादल पण असणार आहे, महबूब असणार आहे. तर मला जी जी बैला तिथं जाऊन भेटतील ती नक्की तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन, कारण मला पण खूप उशीर झाले, मी आज खूप उशिरात उठलो, काल मैदान करून आलो त्याच्यामुळं. तर चला आता जातो मी तिथं आणि तुम्हाला दाखवतो कसा काय असणार कार्यक्रम तो. मंडळी समोरच बघू शकता तुम्ही, सर्वांचा लाडका मथुर 1001 या जरीमरी आईच्या पालखीच्या सोहळ्यामध्ये दाखल झालेला आहे आणि भरपूर सारे लोकांची इथे संख्या बघू शकता तुम्ही फोटो काढण्यासाठी. या साईडला तुम्ही बघू शकता जरीमरी आईचा जो चित्र काढलेला आहे, खरोखर दोन्ही देवींना प्रणाम. आणि जो आपला मथुर आहे, खरोखर आज या मथुरला पाहण्यासाठी आज इथं या आपल्या मथुर आणि बरीचशी सारी बैला आलेली आहेत. तर कसा आजचा नियोजन काय आहे?
आजचा नियोजन तर इथे आल्यानंतर तर खूप असं म्हणजे आनंद झाला, कारण की आज आपल्या जरीमरी आईची पालखी निघालेली आहे. आपल्याला आमंत्रण केलं होतं, त्यासाठी आपण बैल इथे घेऊन आलो होतो. खूप सारा प्रेक्षकांचा प्रेम आणि हे सर्व गोष्टी मथुरसोबत फोटो काढण्यासाठी भरपूर सारे पोरं आले आणि खूप आनंद वाटतो.
आणि आता बघतो तू गर्दी, खरोखर प्रेम भेटतं, काय बोलाल?
जिथे जाईल तिथं मथुरच्या जवळ प्रेक्षकांची गर्दी होते, हे बघून खूप बरं वाटतंय, कारण की जे सर्व कमवलं ते मथुरच कमवलंय, त्याचा आम्हाला सार्थक अभिमान आहे.
चालेल चालेल. आणि समोर मित्रांनो तुम्ही बघू शकता मथुरकडे फोटो काढण्यासाठी भरपूर सारे लोक जमले तिथं.
एक राहुल दादांचा गाणं सुद्धा झाला, बघितलं तुम्ही. आणि ही गर्दी बघा, खरोखर ही गर्दी बघून नक्की तुम्ही बोलू शकता जो मथुरा आहे त्याला किती प्रेम भेटतंय बघ. मित्रांनो, आई एकविरेची पालखी आता पोहोचलेली आहे पालेगावाच्या इथं. आणि नक्कीच तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्रातील सर्व मुंबईची जी जी पण नामांकित बैल आहेत त्या सर्व बैलांचं आज प्रदर्शन होतं. आई एकविरेच्या नतमस्तक होण्यासाठी सर्व सज्ज झालेले आहेत. आणि आता तुम्हाला मी दाखवतो पालेगावचा बादल पण कशा प्रकारे त्याची सजावट केलेली. आणि समोर तुम्ही बघू शकता पेडगावचा हिंद केसरीचा मानकरी गुलालाचा पालेगावकरांचा बादल तो सुद्धा आई एकविरेच्या चरणी त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी, आई एकविरेचा आशीर्वाद घेण्यासाठी सज्ज झालेला आहे इथं. आणि जे पालखीमध्ये जाणारी मंडळी आहे ते सुद्धा फोटो काढण्यासाठी इथं बघा. हॅलो,
जय कुरा.
जय एकविरा.
पावकाट उठला नाही पाहिजे, एवढा चेहरा दाखव, फाटला नाही पाहिजे.
सर्वात मोठी मानाची पालखी एकवीरा नगर, सर्वात मोठी मानाची पालखीमध्ये पालेगावच्या बादल बैलाचं सर्व स्वागत. संदीप देसाई यांचा बैल पालेगावचा.
हे थांबवा, हे साईडला हो.
शुभम दादा नमस्कार.
नमस्कार.
आज इथं भव्य दिव्य आयोजन केला होता. काल एक मैदान झाला खूप मोठा, मी पण गेलो होतो. तर मैदानामध्ये खूप साऱ्या व्हिडिओमध्ये आपल्या कमेंट होत्या, मथुर 1001 धावणीचा कुठं आहे आणि कसा आहे?
मथुर आता ओके आहे, थोडा बैल तिकडनं आणलेला, थोडा आजारी पडला होता, आता बैल आहे ओके. बघूया आता जिथं मैदान असेल पुढे तिथं करूया नियोजन चालू आहे.
घाटावली पण मंडळी बोलतोय आम्हाला घाटावर बघायचं आहे, मुंबईची मंडळी बोलतोय, काय कराल तुम्ही?
नाही, सध्या तरी बैल मुंबईलाच आहे. जेव्हा मोठं मैदान असेल त्या मैदानाला मथुर घाटावरती जाईल पळायला.
चालेल चालेल. नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिव्य पालखी सोहळा जरीमरी आईचा आणि आज या जरीमरी आईच्या पालखी सोहळ्यामध्ये आपले मुंबई बिंजोरचे काही बैल इथं आलेले आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मुंबई बिंजोरचा बादशाह मथुर आणि चतुर्थ हिंदकेसरी सोन्या, त्याच्यानंतर महबूब 8001, ही सर्व बैल आलेली आहेत. तर दाखवते तुम्हाला कशा प्रकारे पालखी सोहळा असणार आहे तो. मंडळी समोरच बघू शकता तुम्ही, सर्वांचा लाडका मथुर 1001 या जरीमरी आईच्या पालखीच्या सोहळ्यामध्ये दाखल झालेला आहे आणि भरपूर सारे लोकांची इथे संख्या बघू शकता तुम्ही फोटो काढण्यासाठी. तर या साईडला तुम्ही बघू शकता जरीमरी आईचा जो चित्र काढलेला आहे, खरोखर दोन्ही देवींना प्रणाम. आणि जो आपला मथुर आहे, खरोखर आज या मथुरला पाहण्यासाठी आज इथं या आपल्या मथुर आणि बरीचशी सारी बैलं आलेली आहेत. तर कसा आजचा नियोजन काय आहे?
आजचा नियोजन तर इथे आल्यानंतर तर खूप असं म्हणजे आनंद झाला, कारण की आज आपल्या जरीमध्ये आईची पालखी निघालेली आहे. आपल्याला आमंत्रण केलं होतं, त्यासाठी आपण बैल इथे घेऊन आलो होतो. खूप सारा प्रेक्षकांचा प्रेम आणि सर्व गोष्टी मथुरसोबत फोटो काढण्यासाठी पण भरपूर सारे पोरं आलेत आणि खूप आनंद वाटतोय.
आणि आता बघतो तू गर्दी, खरोखर प्रेम भेटतोय, काय बोलाल?
जिथे जाईल तिथं मथुरच्या जवळ प्रेक्षकांची गर्दी होते, हे बघून खूप बरं वाटतंय, कारण की जे सर्व कमवलं ते मथुरच कमवलंय, त्याचा आम्हाला सार्थक अभिमान आहे.
चालेल चालेल. आणि समोर मित्रांनो तुम्ही बघू शकता मथुरकडे फोटो काढण्यासाठी भरपूर सारे लोक जमले तिथं.